हाय हॅलो नमस्कार, मी वैशाली स्वागत करते तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज सर्व घरातली कामे वगैरे आवरून जेवण वगैरे करून निघालो आहे बाहेर जाण्यासाठी. थोड्या वेळात कळेलच तुम्हाला कुठं जाणार आहोत. आणि वातावरण बघा किती सुंदर आहे, खूप सुंदर ग्रीनरीसारखं वातावरण आहे. आणि हे बघा, हे जे रोड साईडला माती दिसते ना, रोडची कामे चालू आहेत. आम्ही सर्व फॅमिली चाललो, भाऊ, आई आणि बाबू चाललो मग आता. आणि रोड बघा, रोडची कामे इतके चालू आहेत ना. आणि काय जास्त म्हणजे जास्त मोठा प्रवास नाही आहे, एका तासाचाच प्रवास आहे, त्याच्यामुळं काही वाटत नाही आहे. आणि ऊन हे मस्त कडक. आणि आम्ही चाललो आहे मस्त पीर बाबाच्या यात्रेला. खूप दिवसाची म्हणजे माझी मी माझी इच्छा होती की आपण यात्रेला जाऊ आणि चादर वगैरे चढून येऊ दर्गामध्ये. पण दोन वर्ष दोन तीन वर्ष झाले काही जाणं झालं नाही. पण म्हणलं चला आता वेळ पण आहे, Fouji पण सुट्टीला आले आणि जोडीनं चढवायची होती चादर, त्याच्यामुळे मी एकटी काही कधी गेली नाही. जेव्हा माझी प्रेग्नेन्सी होती तेव्हाच माझी इच्छा होती, पण म्हटलं डिलिव्हरी झाल्यानंतर जाऊ. डिलिव्हरी झाल्यावर पण काही वेळ मिळाला नाही. त्याच्यानंतर आम्ही दिल्ली चाललो गेलो. मग दिल्लीहून आल्यानंतर माझा मोठा भाऊ वारला, त्याच्यामुळं काही जाणं झालंच नाही. म्हटलं चला मग आता वेळ आहे तर आपण जाऊन येऊया. आणि आता फायनली पोहोचलो. आणि काही नाही, आईच्या गावापासून काही पंधरा वीस किलोमीटर अंतरावर आहे. आणि इथं खूप मोठी यात्रा भरते, भरपूर लोकांना माहितीसुद्धा असेल. इथे संदल पण असतो आणि ही यात्रा आठ ते दहा दिवस असते. आज आम्ही खूप लवकर पोहोचलो, त्याच्यामुळं काही एवढी काही गर्दी नव्हती. आणि भाऊ आईचं चाललं आहे, ते समोर आहेत आणि मी मागे शूट करत आहे. म्हटलं थोडं थोडं शूट पण करूया. आणि भाऊची आणि यांची मजाक चालू आहे, यांचं बोलणं चालू आहे, हे घ्यायचं ते घ्यायचं, लहान बाळाची खेळणी दिसत आहे तर त्याच्यावरूनच ते काहीतरी बोलत आहे. आणि चाललो मग भाऊला म्हटलं आता यात्रा करून दे, खूप दिवसांनी यात्रेला आली. म्हणते हा हा. म्हणते बाई असल्यावर काही टेन्शन आहे का? म्हटलं मग चला ठीक आहे, काही विषय नाही. आणि सर्व फॅमिली एकत्र असली ना ती मजाच वेगळी असते, तशी मजा कुठं नसते. आणि पप्पा काही आले नाही आहे, पप्पांना काही सुट्टी नाही आहे चला म्हटलं तर. आणि पप्पाला हे जत्रा वगैरे नकोशाच वाटतात आता. पप्पा म्हणतात की लहान मुलांचं असते. त्यानंतर इथं आलो, पहिले पाणीपुरी दिसली Foujiंना, म्हटलं चला पहिले पाणीपुरी खाऊया. आम्ही चष्मा पण घेतला बरं पहिले, ते मिनी ब्लॉगमध्ये शूट केलं आहे, तुम्हाला दिसलंच असेल. मिनी ब्लॉग पण बघत जा आणि मोठे ब्लॉग पण बघत जा. त्याच्यानंतर त्याच्या पप्पाचं चालू होतं चष्मा घातल्यानंतर फोटो काढणं. आईला म्हटलं आई तू खाय ना, आई म्हणते नको बाबा मला काही असं आवडत नाही. त्यानंतर भाऊनी त्यांनी पण पाणीपुरी खाऊन घेतली. मी बाबूला सांभाळलं, त्याच्यानंतर बाबूला आईकडे दिलं आणि त्याच्या मामाला म्हटलं तू पण सांभाळ बाबा, खाऊ दे पाणीपुरी. त्यानंतर आम्ही पाणीपुरी खाल्ली. आणि Foujiंना आवडली पण मला काही आवडली नाही एवढी. आणि सर्दी खूप खूप सर्दी झालेली.
सॉरी, खूप सर्दी झालेली आहे. इकडचं तिकडचं पाणी, वातावरण. आणि आता थोडी थोडी गर्दी व्हायला लागली होती, कारण की जे आजूबाजूचे लोक आहेत खेडेगावातले ते या दिवशी येतात यात्रेला आणि जे जवळ दूरचे आहेत ना ते संदलच्या दिवशी येतात. म्हणजे संदल बघायला. इथं आईला पर्स घेऊन दिली आणि आई बघत होती कलर वगैरे कोणती चेन वगैरे ठीक आहे का नाही. पहिल्यांदा असं झालं, असं वाटतं ना, जरी फौजी कमावत असले ना, पण आईला कुठलीही गोष्ट घेऊन देण्याचा जो आनंद असतो ना तो वेगळाच असतो. इथं आईला पर्स वगैरे घेतली. त्याच्यानंतर समोर पण आलो आणि इथं खेळण्याचे दुकान होते आणि खेळणे म्हणल्यावर बाबूसोबत म्हटल्यावर काही आहे का विषय. मामांनी वेगळे खेळणे घेतले, पप्पांनी घेतले वेगळे, आईने घेतले वेगळे, असं करून भरपूर खेळण्याचीच जत्रा झाली असं समजायचं. त्यानंतर परत आईला एक बॅग घेतली, आवडली होती तिला तर. त्याच्यानंतर इथं आलो दर्गामध्ये दर्शनासाठी. फौजींना म्हटलं चला पटकन दर्शन घेऊन करून घेऊया, तरी पण दर्शना दर्शनासाठी आम्हाला वेळच झाला होता. पण म्हटलं काही विषय नाही, बाबूला आईजवळ दिलं त्यांनी. नंतर आम्ही चादर वगैरे घेतली आणि निघालो दर्गामध्ये. तुम्हाला मिनी ब्लॉगमध्ये दिसलंच असेल, मी तिथं थोडंसं शूट घेतलं आहे. बाबाचं दर्शन पण झालं आहे, तुम्ही पण बघू शकता. छोटे पण ब्लॉग बघत जा आणि मोठे ब्लॉग पण बघत जा, भरपूर काही शेअर करत असते मी. त्यानंतर इथं चादर वगैरे घेतली, प्रसाद वगैरे घेतला आणि निघालो. बघा किती गर्दी आहे दर्शनासाठी आणि एवढे लोक येतात ना इथं खूप. जर तुम्ही पण इथं या दर्गाला म्हणजे माहिती असेल तर नक्कीच या जा. आणि अशी ही एकच दर्गा आहे आपल्या पुऱ्या महाराष्ट्रामध्ये, म्हटलं भारतामधले तरी चालते, की याच्या समोर पर्या ठेवलेल्या आहेत, म्हणजे महालक्ष्म्या. असं कुठल्याच दर्गामध्ये नाही, पण या दर्गामध्ये आहे. आणि हे बघा दर्गाच्या आतमधलं थोडंसं शूट घेतलं आहे मी. आणि फौजींना हे देव पूजा वगैरे हे सर्व खूप आवडते, म्हटलं चला. त्यानंतर हे बघा इथं पर्या पण आहेत, त्यांचं पण दर्शन वगैरे घेतलं आम्ही. हे बघा दर्गाच्या साईडलाच पर्या ठेवतात, म्हणजे जे की महालक्ष्मी आपल्या हिंदू धर्मामध्ये बसवतात त्या. आणि इथं प्रसाद वगैरे घेतला आणि बाबू बोर झाला होता, मग त्या चल ते बघा मागच्या साईडला दर्गा दिसत असेल, खूप सुंदर सजवलेली होती. गाड्या वगैरे घेतल्या. त्याच्यानंतर मग इकडं आलो थोडंसं समोर, दर्गाच्या समोरच फोटो काढणारा होता आणि फौजी म्हणतात की चल बाबूचे पण फोटो काढू, आपण पण काढू. कॅमेरा क्लॅरिटी काही एवढी चांगली नव्हती, पण लहान मुलासाठी ते काढावं लागतं. त्यांचे फोटोकॉपी देत होते ते लगेच. एवढं काही चांगलं नव्हतं. आई त्याला सांगत होती बघा, त्याचं ही गाडी सोडायचं नावच घेत नव्हता. त्यानंतर इकडे आगस मारणे वगैरे आलो खेळायला. मलाच खेळायचं होतं फौजींना आणि मला बा माझे भाऊ तर बोलत होते नकोच बाबा, आम्ही तर खूप डेंजर आहे ते नको. पण आम्ही एकदा खेळलो दोघांनी. बाबूला ट्रेनमध्ये वगैरे पण बसवलं होतं, परत त्याला काहीतरी खेळवायचं होतं. आणि हे इतकं सुंदर वातावरण होतं आणि गर्दी वाढतच चाललेली होती. त्यानंतर आम्ही सर्वांनी मिळून बदाम शेक घेतला. आणि इथं बघा त्याला ट्रेनमध्ये बसवलं. तो तीन वर्षाचा नाही आहे, तो माणूस म्हणत होता की तीन वर्षाचा नाही आहे, ते निवांत बसेल का नाही, पण निवांत बसला होता बघा. पण आम्हाला भीती वाटत होती, नंतर नंतर ओरडत होता. मग त्याच्या पप्पाला म्हटलं तुम्ही पण बसा, तो माणूस म्हटला ठीक आहे तुम्ही पण बसू शकता. मग त्याचे पप्पा पण बसले होते आणि मस्त <laughs> रेल्वे होती लहान बाळाची. मी पहिल्यांदा बघितली लहान मुलांची रेल्वे, पण त्याने खूप एन्जॉय केलं. मग शेवटी आपण कशासाठी जातो यात्रेमध्ये, बाळांसाठीच ना, त्यांच्या एन्जॉयमेंटसाठी. आणि जेव्हा आपण आई बनतो ना, आई बाबा बनतो, तेव्हा आपलं फक्त लक्ष असते की आपल्या मुलांना कसं खुश करायचं किंवा कसं खुश ठेवायचं हेच. आणि घरी, आमच्या घरी तर आम्ही दोघंच आहे, त्याच्यामुळे आम्ही दोघंच मिळून त्याला सांभाळतो. इकडे आल्यावर खूप सारे जण असतात, इकडे आल्यावर तर आम्हाला टेन्शन नसते बघा. पप्पांनी पण जॉईन केलं त्याच्या त्याला आणि मस्त रेल्वे खेळणं चालू आहे दोघं बापलेकाची. त्याचे पप्पा सुट्टीवर आले ना, नेहमी त्यांचं एकच लक्ष असते की याला खुश कसं ठेवायचं किंवा याच्या आवडीच्या गोष्टी कशा करायच्या, कारण की ते गेल्यानंतर मला एकटीला सांभाळावं लागतं, त्याच्यामुळे ते सुट्टीवर आल्यावर पूर्ण टाईम त्याच्यासोबत असतं. त्याच्यानंतर रेल्वे वगैरे खेळून झाली आणि यात्रा भरपूर चांगली भरली होती, तेवढी पण नव्हती कारण की यावर्षी लोकांना जास्त पीक नाही झालं, त्याच्यामुळे लोक पूर्ण कामाला निघून गेलेले होते, पण बऱ्यापैकी चांगली यात्रा भरली होती आणि मस्त इथे एन्जॉयमेंट चालू होतं. त्याच्यानंतर आम्ही इथं आलो, आम्ही भाऊ पण आले, ते बाहेर गेले होते दोघंजणं. आणि मी आगच पाळणा त्या खेळा पण एका साईडला पकडूनच असं डोळे लावून, कारण की पहिले तर मला काही वाटायचं नाही, पण आता आफ्टर डिलिव्हरी ना मला असं कसं तरी होतंय, मळमळसारखं किंवा मग ते पोटात हवा भरल्यासारखं, पण तरीही हिंमत केली. फौजी असल्यावर तर मी कशाची पण हिंमत करते. मग ते केलं आणि मस्त आगस पाळणा खेळला, भरपूर मोठा होता. त्याच्यानंतर फौजींना भूक लागली होती आणि फौजींना हे पाहिजेतच म्हणजे नॉनव्हेज, आणि इथं नॉनव्हेज पण बनते. भरपूर लोकांना डाऊट येत असेल की कसं काय यात्रेमध्ये नॉनव्हेज, तर त्यांनी मासे खाल्ले होते. आणि हे बा आमच्या बाबूची शॉपिंग, आणि नंतरच्या ब्लॉगमध्ये शेअर करेलच मी काय काय घेतलं माझ्यासाठी किंवा आईसाठी. आणि इथं त्यांनी मग, आणि यात्रा म्हटल्यावर आता लोकं म्हणतील काही पण खाते, पण मला यात्रेमधले भजे आवडतात, कसेही का असे ना तेही खाल्ले. एवढे काही चांगले नव्हते टेस्टला, खारट होते, पण मी ते खाल्ले. आईने पण एक दोन खाल्ले. आईला ॲसिडिटीचा त्रास होतो म्हणून आई काही खात नाही जास्त. फौजींनी त्यांनी जे जेवण केलं मस्त, आम्ही भजी खाऊन घेतली आणि खूप मस्ती म मजा धमाल केली आम्ही इथे खेळून वगैरे. मस्त निवांत फॅमिलीसोबत खूप छान वाटलं. चला भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.